पाक पुरस्कृत दहशतवादाला चोख लक्षवेधी उत्तर देत भारतानं ऑपरेशन सिंदूर राबवलंय. त्या अनुषंगानं चर्चा करण्यासाठी मेजर प्राजक्ता देसाई आज आपल्या स्टुडिओमध्ये आल्या आहेत. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
ऑपरेशन सिंदूर ही कारवाई भारताच्या सामरिक दृष्टिकोनातून नेमकी कशा प्रकारची आहे, त्याचं नेमकं वेगळेपण काय, आपली एक भारतात देशाचे नागरिक म्हणून, एक लष्कराच्या माजी अधिकारी म्हणून नेमकी प्रतिक्रिया काय?
सगळ्यात पहिलं तर मला मी हे बोलू इच्छिते की 22 एप्रिलला जो हल्ला, दहशतवादी हल्ला झाला, तो एक कावडली ॲक्ट होती. आपण बघू शकतो की पाकिस्तान गेले 30 वर्ष टेररिझम फंड करत आहे. J&Kच्या वेगळ्या वेगळ्या भागात ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत आणि लास्ट जो हल्ला झाला मुंबईत 2008 साली, त्यानंतरचा सगळ्यात मोठा हल्ला पहलगाम येथे झाला आणि तिकडे स्पेसिफिकली लोकांना विचारून मारलं गेलं, हेडशॉट्स दिले गेले. तर मला वाटतं ऑपरेशन सिंदूर खूप एक मोठी रिक्वायरमेंट होती जी आपल्याकडून झालेली आहे. आणि ह्याचा वेगळेपणा मी हे सांगू इच्छिते की ह्याच्यामध्ये जो प्रेस कॉन्फरन्स, जो प्रेस रिलीज झाला आहे, त्याच्यामध्ये इंडियन गव्हर्नमेंटने खूप क्लिअरली सांगितलं आहे की हा एक फोकस्ड, मेजर्ड आणि नॉन एस्कलेटरी होता. भारताचा एकच मुद्दा होता की दहशतवादी हमल्याचं प्रत्युत्तर देणं. सिव्हिलियन्सला नाही हार्म करायचं होतं, नाही पाकिस्तानी मिलिटरी इन्स्टॉलेशन्सला करायचं नाही होतं. हा एक जो रिटॅलिएशन होती ही कम्प्लिटली टेररिस्ट कॅम्प जे 9 लोकेशन्सवर होते. आणि सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट तुम्ही बघितली असेल तर फक्त POJKमध्ये नाही तर पाकिस्तानमध्ये इंटरनली भावलपूर, जे आपल्याला माहिती आहे की लाहोरपेक्षाही आत आहे, तिकडे जाऊन टेररिस्ट कॅम्प नष्ट केले गेले. ह्या टेररिस्ट कॅम्पमध्ये टेररिस्टना ट्रेनिंग दिली जायची, त्यांचं ब्रेन वॉशिंग केली जायची आणि ते एक लॉन्च पॅड पण होते. ह्या 9 लोकेशन्सना प्रॉपर प्रिसिशनने डिस्ट्रॉय केलं गेलं आहे आणि त्याच्यामध्ये सिव्हिलियन कॅज्युअल्टीजही नाही आहेत आणि मिलिटरी इन्स्टॉलेशनलाही अजिबात हार्म नाही झाली. तर हा एक कम्प्लिटली प्लॅन्ड पण एक राईट ॲक्शन होती जी आपल्या गव्हर्नमेंट आणि आर्म फोर्सेसने घेतली आहे.
खरं. आणि अगदी 25 मिनिटांमध्ये ही कारवाई झाली. कुठल्याही प्रकारची कॅज्युअल्टी भारतीय लष्कराला त्याच्यामध्ये सहन करावी लागली नाही आणि 25 मिनिटानंतर सगळे लोक तिथून, म्हणजे कोणाला सरहद्द ओलांडावी सुद्धा लागली नव्हती.
हो.
अशा प्रकारचं ऑपरेशन जेव्हा फक्त 25 मिनिटात घडत असतं, त्याच्या मागे जी तयारी चाललेली असते ती खूप मोठी असते. त्याबद्दल आपण काय सांगाल?
तर अशा ऑपरेशनसाठी ज्या तयाऱ्या असतात त्या खूप आठवड्यांपासून चालतात, पण आपल्याला माहिती आहे फक्त 15 दिवस झालेले. पाकिस्तानला पूर्ण आयडिया होती ह्या गोष्टीची, त्यांना माहिती आहे, पण त्यांनी काय केलं, एक ब्लेम गेम चालू केला आणि सगळ्या गोष्टीची सारवसार केली.
पण अशा वेळेला जेव्हा आपल्याकडे फक्त 15 दिवस होते, ह्या वेळेला जे कॉर्डिनेशन असतं, फक्त आर्म फोर्सेसचं नाही तर बाकीच्या इंटेलिजन्स एजन्सीचं पण, ते खूप हाय लेवलचं असतं. आणि जेव्हा आपल्याकडे इंटेलिजन्स मिळतो, त्याच्यानंतर ॲक्शनेबल इनपुट, की मला एक माहिती मिळाली, आता त्या माहितीमधून मला ॲक्शनेबल इनपुट काय आहे ती प्रॉपर काढली जाते. त्यानंतर पूर्ण रिसर्च केली जाते आणि पूर्ण कॉर्डिनेशन जी असते आर्म फोर्सेस आणि ग्राउंड एजन्सीजची, because आपल्या सिक्युरिटी एजन्सीजची, जी अशा लेवलची केली जाते की जो जे काम करतोय फक्त ती माहिती त्याला मिळणार, म्हणजे नीड टू नो बेसिस. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे एक सिक्रेसी मेंटेन केली जाते. अशा ऑपरेशन्सना जर आपल्याला एक्झिक्यूट करायचं आहे तर एक हाय लेवलची सिक्रेसी असते जी आपल्याला रिक्वायर्ड असते आणि ही खूप सुंदर रीतीने आर्म फोर्सेस आणि इंडियन गव्हर्नमेंटने केली. जो आपल्याला कळलं की काल रात्री 1:45च्या सुमारास हे ऑपरेशन संपलं आणि एक रिलीज झाली.
खरं. आणि दुसऱ्या बाजूला कुठेतरी देशभरामध्ये.